नमस्कार मी मेनका वाघ पुस्तक श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र सतरावी स्वावलंबनाची शिकवण मी लहानपणी पोथ्यापुराणे पुष्कळ वाचली परंतु संस्कृत श्रोत्रे वगैरे मला फारशी येत नव्हती प्रणम्य शिरसा देवम अनंत वासुकी शेषम अच्युतम केशवम विष्णू अशी दोन चार लहान लहान स्त्रोत्रेच येत होती अनंत वासुकीम हे नागाचे स्त्रोत्र आहे हे एका नागपंचमीच्या दिवशी आजोबांनी मला शिकविले होते परंतु रामरक्षा हे अप्रतिम श्रोत्र मला काही येत नव्हते विष्णू सहस्त्रनाम मी रोज वडिलांच्या पुस्तकावरून म्हणत असे त्यामुळे तेही मला पाठ होऊन गेले होते वडिलांना रामरक्षा येत होती परंतु त्यांनी ती मला शिकविली नाही रामरक्षेचे पुस्तकही आमच्याकडे नव्हते मी लहानपणी रामाचा भक्त असल्यामुळे रामरक्षा आपल्याला येऊ नये याचे मला वाईट वाटे आमच्या शेजारी गोविंदभटची परांजपे राहत होते त्यांचा मुलगा भास्कर त्यांच्याजवळ रामरक्षेचे पुस्तक होते तो रोज एक दोन श्लोक पाठ करीत होता संध्याकाळ झाली म्हणजे भास्कर आमच्याकडे येऊन ते श्लोक म्हणे ते ऐकून मला लाज वाटे व भास्कराचा राग येई आपला अहंकार दुखावला गेला की आपणास राग येत असतो आपण नेहमी आपल्या भोवती असणाऱ्यांची स्वतःबरोबर तुलना करतो या तुलनेत आपण जर हिनकस ठरलो तर आपणास राग येत असतो उंच मनुष्य पाहून जो खुजा बैंगन असतो त्याला त्याचा तिरस्कार वाटतो आपल्याहून दुसरा हुशार आहे असे पाहून आपण दुःखी होतो भास्करला रामरक्षा येते याचे मला वैषम्य वाटे आणि तो मुद्दामच परवचा स्रोत वगैरे म्हणण्याचा वेळेसच आमच्याकडे येऊन ते श्लोक जरी ऐटीने म्हणी त्यामुळे मला जास्त चिड येई हा आपणास मुद्दाम चिडविण्यास आय टीने येतो असे पाहून मी फार संतापे एके दिवशी भास्कर मला म्हणाला श्याम आता दहाच श्लोक माझे राहिले आणखी पाच सहा दिवसांनी माझी सारी रामरक्षा पाठ होईल तुला कोठे येते मी एकदम संतापलो व चिरडीस गेलो मी त्याच्या अंगावर धावून गेलो व ओरडलो भाषा पुन्हा येशील तर बघ मला असे हिनवायला तुम्हास येते हे आहे माहीत आहे आम्हाला एवढी ऐट नको तुमच्याजवळ पुस्तक आहे म्हणून आमच्याजवळ असते तर तुझ्या आधी पाठ केली असती मोठा आला आहे पाठ करणारा जा आपल्या घरी येऊ नको आमच्याकडे मी मारेन नाही तर आमची शब्दाशब्दी व बाचाबाची ऐकून आई, आई बाहेर आली तिने भास्करला विचारले काय रे झाले भास्कर श्यामने तुला मारले भास्कर म्हणाला श्यामची आई मी नुसते म्हटले की आणखी पाच दहा दिवसांनी सारी रामरक्षा माझी पाठ होईल तर तो एकदम चिडून माझ्या अंगावर धावून आला व म्हणे तुला मारेल नाही तर चालता हो आई माझ्याकडे वळून म्हणाली होय का रे श्याम असे आपल्या शेजाऱ्यांना म्हणावे का तूच चारदा त्यांच्याकडे जाशील मी रागातच म्हटले तो मला मुद्दाम हिणवायला येतो तुला कुठे येते रामरक्षा असे मला हिनवीत तो म्हणाला विचार त्याला त्याने असे म्हटले की नाही ते जसा अगदी साळसूद स्वतःचे काही सांगत नाही खोटारडा कुठला आई म्हणाली मला रामरक्षा येते व तुला येत नाही असे त्याने म्हटले यात्रे त्याने काय चिडविले खरे ते त्याने सांगितले आपला कमीपणा दाखविला म्हणून रागवावे कशाला तो कमीपणा दूर करावा तूसुद्धा रामरक्षा शिकावी असे भास्कराला वाटते म्हणून तो तुला चिडवितो रामविजय हरिविजय पुन्हा पुन्हा वाचतोस पण रामरक्षा पाठ का नाही करीत मी म्हणालो भाऊ शिकवित नाहीत व माझ्याजवळ पुस्तक नाही आई म्हणाली भास्करचे पुस्तक आहे ना ते त्याला नको असेल तेव्हा घेत जा नाही तर त्याच्या पुस्तकावरून ते उतरून घे व पाठ कर भास्कर आपल्या घरी गेला व मी मनातल्या मनात, मनात काही निश्चय करीत होतो येत्या रविवारी सारी रामरक्षा उतरून घ्यावयाची असे मी ठरविले मी कोरे कागद घेऊन त्याची वही शिवली लेखणी चांगली तयार करून ठेवली व वा रविवारची वाट पाहत बसलो रविवार उजाडताच मी भास्करच्या घरी गेलो भास्कर कदाचित पुस्तक देणार नाही म्हणून मी एकदम भास्करच्या आईजवळ मी गेलो व तिला गोड शब्दात म्हटले भीमाताई भास्करला रामरक्षेचे पुस्तक आजच्या दिवस मला द्यावयाला सांगता का मी रामरक्षा उतरून घेणार आहे मला पाठ करावयाची आहे आज सुट्टी आहे मी संबंध दिवसभर लिहून काढीन भीमाताईंनी भास्करला हाक मारिली व त्या म्हणाल्या भास्कर श्याम एवढा मागतो आहे तर आजच्या दिवस दे त्याला पुस्तक तो काही फाडणार बिडणार नाही श्याम शाईचे डाग वगैरे नको हो पाडू नीट जपून वापर दे रे त्याला परंतु भास्कर देण्यास तयार नव्हता तो म्हणाला आज सुट्टी असल्यामुळे उरलेली सारी रामरक्षा मी पाठ करणार कर आहे मी नाही त्याला देणार पुस्तक माझे पाठ करावयाचे राहील भीमाताई भास्करवर रागावल्या तुझे अगदी आजच अडले आहे नाही का रे उद्या परवा पाठ कर तुझ्या शेजारच्या श्यामना त्याच्याजवळ कसली अडी दाखवतोस दे त्याला नाही तर बघ भीमाताईंचा राग भास्करला माहीत होता भास्करने रागा रागाने ते पुस्तक मला आणून दिले मी ते पुस्तक घेऊन घरी आलो लिहावयास एकांत मिळावा म्हणून गुरांच्या गोठ्यात जाऊन बसलो गुरे चरावयास गेली होती दौत लेखनी वही सारे सामान सिद्ध होते रामरक्षा लिहावयास सुरुवात केली दुपारच्या जेवणाच्या वेळेपर्यंत बहुतेक रामरक्षा लिहून झाली दुपारची जेवणे होताच पुन्हा लिहावयास बसलो लिहिणे संपले त्यावेळी मला किती आनंद झाला होता केवढी कृतार्थता वाटत होती माझ्या हाताने लिहून काढलेली रामरक्षा माझ्या आईच्या माहेरी जुन्या वेदांतिकाच्या हस्तलिखित पोत्या कितीतरी होत्या ठळक वळणदार अक्षर कोठे डाग नाही अशा त्या पोथ्या मी लिहिल्या होत्या पूर्वी हिंदुस्थानात सर्वत्र हातानेच पोथ्या पुस्तके लिहून घेत सर्व जगात तीच पद्धत होती व ज्यांचे अक्षर मोत्यासारखे सुंदर त्याला मान मिळत असे मोरोपंतांच्या चरित्रात काशीतील कितीतरी हस्तलिखित ग्रंथ त्यांनी स्वतः लिहून घेतले होते ते दिले आहे त्या काळात आळस माहीत नव्हता छापखाने नव्हते पुस्तकांची टंचाई काशीहून पुस्तके मोरोपंत बारामतीस बोलावून घेत व त्यांचे हस्तलिखित करून घेऊन पुन्हा काळजीपूर्वक परत पाठवीत समर्थांच्या मठातून ग्रंथालये असत व हजार हजार पोत्या हस्तलिखितांच्या ठेवलेल्या असत आज छापखाने गल्लोगल्ली आहेत पुस्तकांचा सुकाळ आहे, आहे। तरीही ज्ञान बेता बेताचेच आहे मनुष्याचे डोके अजून खोकेच आहे जीवन सुधारले किंवा सुसंस्कृत झाले अधिक माणुसकीचे झाले अधिक प्रामाणिकपणाचे व कर्तव्य दक्षतेचे झाले अधिक त्यागाचे व प्रेमाचे झाले असे दिसत नाही परंतु ते जाऊ दे मला त्या दिवशी खूप आनंद झाला होता खरा भास्करचे पुस्तक मी नेऊन दिले काय रे श्याम इतक्या लवकर लिहून झाले भीमाताईने विचारले मी म्हटले हो ही पहा वही, भास्करला दुपारून पाठ करावयास पुस्तक हवे म्हणून मी सारखा लिहितच होतो वा छान आहे तुझे अक्षर आता पाठ कर म्हणजे भास्कर चिडवणार नाही ती म्हणाली मी घरी आलो व रामरक्षासारखी वाचित होतो एका आठवड्यात पाठ करून टाकावयाची असे मी ठरविले पुढच्या रविवारी वडिलांना एकदम चकित करावयाचे असे मी मनात योजिले रोज मी रामरक्षेची किती पारायणे करीत होतो देवत जाणे परंतु वेळ मिळताच वही हातात घेत असे मला संस्कृत व्याकरण येत नव्हते तरी मला पुष्कळ अर्थ समजत होता व पाठ करताना खूप आनंद होत होता शेवटी दुसरा रविवार आला माझी रामरक्षा पाठ झाली होती संध्याकाळी वडील केव्हा बाहेरून येतात व मी त्यांना रामरक्षा म्हणून केव्हा एकदा दाखवितो असे मला झाले होते शेवटी संध्याकाळ झाली घरात दिवे लागले व आकाशात तारे चम चमचम करू लागले मी अंगणात फेऱ्या घालीत रामरक्षा मनातल्या मनात म्हणून मनात बघत होतो वडील आले व हातपाय धुवून घरात गेले त्यांनी विचारले काय श्याम परवचा स्त्रोत वगैरे झाले का सारे मी एकदम म्हटले हो सारे झाले तुम्ही माझी रामरक्षा म्हणून घेता का ते एकदम म्हणाले तू कधी शिकलास आणि कोणी शिकविली मी सांगितले भास्करच्या पुस्तकावरून मी उतरवून घेतली व पाठ केली बघू दे तुझी रामरक्षेची वही ते कौतुकाने म्हणाले मी माझी वही त्यांच्यापुढे ठेविली वहीची पाने सुंदर आखलेली होती डाग कोठे नव्हता परंतु अक्षर किरटे होते वडील म्हणाले शाबास अक्षर नीट आहे परंतु जरा लांबट काढावे असे बुटके काढू नये म्हण पाहू आता मी रामरक्षा खडाखड म्हणून दाखविली वडिलांनी माझ्या पाठीवरून हात फिरविला त्यातील आनंद तो कसा वर्णन करून सांगता येईल जेवणे होऊन वडील बाहेर गेले व मी आईजवळ गेलो आई बघ कशी आहे माझी वही मी तुला कोठे दाखविली होती मी तुझ्यावर रागावलो होतो असे प्रेमाने म्हटले आई म्हणाली तू उतरून घेतलेस हे मला माहीत होते तुझे अक्षर बघावे म्हणून कितीदा मनात येत होते परंतु तू आपण होऊन दाखवशील अशी मला आशा होती तू मला त्या रविवारीच दाखवायला हवी होतीस आपण चांगले केलेले आईला दाखवायचे नाही तर कोणाला वाईटाबद्दल आई रागावेल परंतु चांगले केल्याबद्दल आई जितके मनापासून कौतुक करील तितके कोण करील आपला मुलगा गुन्हे होत आहे याचा आनंद आईला किती होत असेल तो माझा आनंद तू माझ्यापासून आठ दिवस लपवून ठेवलास रोज वाटे श्याम आज आपली वही मला दाखवेल व मी त्याला पोटाशी धरीन परंतु आईवर रागावलास होय ना आईला वही दाखवली नाहीस बरे पण जाऊ दे आता झाली की नाही रामरक्षा पाठ पुस्तक नाही म्हणून रडत बसला असतास तर झाली असती का अरे आपल्याला हात पाय डोळे सारे आहे स्वतःच्या पायावर उभे राहावे ज्याला बुद्धी आहे मनात निश्चय आहे त्याला सारे काही आहे असाच कष्ट करून मोठा हो परावलंबी कधी होऊ नको परंतु त्यात एक गोष्ट लक्षात ठेव दुसऱ्यापेक्षा आपल्याला अधिक काही येते या गर्वाने कोणाला हिलवू नकोस कोणाला तुच्छ लेखू नकोस दुसऱ्यालाही आपल्या जवळचे द्यावे व आपल्यासारखे करावे असे बोलून आईने वही हातात घेतली तिला आनंद झाला कृतार्थता वाटली या पहिल्या पानावर रामाचे चित्र असले की झाली खरी रामरक्षा तो मोहन मारवाडी देईल तुला चित्र त्याच्या दुकानातील कापडावरून असतात माग त्याच्याजवळ व चिटकव तू आज देवाला फार आवडशील हो श्याम कारण तू स्वत कष्ट करून सारे लिहून काढून त्याचे स्तोत्र पाठ केलेस या रात्रीतून आपल्याला असे लक्षात येते की जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर आपण आपल्या आयुष्यामध्ये जे हवे ते मिळवू शकतो स्वतः स्वावलंबी होऊन स्वतःचे आयुष्य घडवू शकतो धन्यवाद